प्रभू श्रीरामांची ही प्रतिमा पाहून तुम्ही भारावून जाल. ही प्रतिमा विशेष आहे कारण ती शिवकालीन मोडी लिपीत साकारली आहे. ही प्रतिमा कोणी साकारली, त्यामागची प्रेरणा काय, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ayodhyeत 22 जानेवारीला होणारा सोहळा खास करण्यासाठी प्रत्येकजण विशेष प्रयत्न करत आहे. असाच एक प्रयत्न पिंपरी चिंचवड शहरातील तरुणीने केला आहे. तिने शिवकालीन मोडी लिपीत भगवान श्रीरामांची प्रतिमा साकारली आहे. 2024 वेळा राम हे नाव लिहून तिने ही प्रतिमा अवघ्या 3 तासात साकारली आहे. श्रुती गावडे असं या मोडी लिपिकार तरुणीचं नाव. भगवान श्रीरामांबद्दल असलेली आस्था यातूनच प्रतिमा साकारल्याची भावना तिने व्यक्त केली आहे.
22 जानेवारीला ayodhya नगरीत प्रभू श्रीरामांच्या मंदिराचे लोकार्पण सोहळा मोठ्या दिमाखात साजरा होतोय. ही प्रत्येकासाठी अभिमानाची बाब आहे. हा सोहळा एका उत्सवाप्रमाणे साजरा करत असताना मी एक कलाकार म्हणून माझ्या कलेच्या माध्यमातून सुमारे 2024 वेळा प्रभू श्रीरामांचे नाम मोडी लिपीमध्ये लिहून भगवान श्रीरामाचे चित्र साकारले आहे. हे चित्र तयार होण्यासाठी 3 तासांचा कालावधी लागला. प्रभू श्रीरामांच्या प्रती आदरभाव व्यक्त करण्याचा मी हा छोटासा प्रयत्न केला आहे.
तिची ही प्रतिमा आता सर्वांचं लक्ष वेधून घेते. ही प्रतिमा पाहून तुम्हाला काय वाटलं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.